आदित्य ठाकरेंची केस ही कोर्टात किती दिवस चालू आहे ही गेले पाच वर्ष चालू आहे याच्यामध्ये सीबीआयची चौकशी झाली याच्यामध्ये सीआयडीची चौकशी झाली परत परत याची एसआयटी चौकशी झाली एसआयटीच्या चौकशीचा रिपोर्ट टेबल कुठे केला का नाही टेबल केला दीड वर्ष ज्या एसआयटीच्या अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा की त्यांनी दीड वर्षामध्ये टेबल केला नाही रिपोर्ट म्हणून मग तुम्ही फक्त काय शिळ्या कडीला ऊत आणून तुमचे सगळे विषय बाजूला जावेत म्हणून काय औरंगजेबाची कबर काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पूर्ण छेपून टाकली आज दुसरा विषय नाही आदित्य ठाकरे ठीक आहे आदित्य ठाकरेंची चौकशी करायला आमचं काहीच म्हणणं नाही आहे या सभागृहात मंत्री उत्तर देताना काय देतात की मॅटर सब्ज्युडाईज आहे कोर्टाच्या हो समोर आहे प्रविष्ट आहे हे प्रकरण तुम्हाला माहित नाही एका सामाजिक कार्यकर्त्याने आता पण कोर्टामध्ये त्याची हिअरिंग चालू आहे सतरा फेब्रुवारीला त्याची हिअरिंग फायनल होणार होती त्या दिवशी मुख्य न्यायमूर्ती इथे नव्हते म्हणून त्याला पुढची डेट दिली कालचं जे पिटिशन झालंय या पिटिशन मध्ये त्या पिटिशनला आमचं पिटिशन टॅग करावं असं पिटिशन आहे कॉपी बेस्ट पिटिशन आहे हे कोण करते आम्हाला न कळलं एवढे आम्ही मूर्ख होत का हे काय चाललंय आम्हाला कळत नाही का आणि कोर्टात येईल काय निर्णय द्यायचा आहे ते कोर्टाला कोर्टाचा अधिकार आहे मॅटर सब्सिडाइज असताना तुम्ही कसं ठरवणार आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये येते का तुम्हाला माहित नाही तुम्ही पेपर वाचत नाही आम्ही सभासद काय पेपर वाचत नाही आम्हाला काय माहीत नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कुठला येतो ज्यावेळेला सभागृहाला एखादी गोष्ट माहीत नसते बाहेर काहीतरी असं होतं की सभागृहाला सावध करणं गरजेचं असतं सभापती महोदय तुम्ही देखील या सगळ्या गोष्टी मान्य करताना हे सगळं नियमाप्रमाणे केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो त्यावेळेच त्यावेळेच ट्विट त्यांचं काय डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआय रिपोर्ट आला दिली त्या सत्य परेशान हो सकता है पराजित नाही याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे दिशा सालियनचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाली आहे पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बादरायण संबंध जोडून फैत्यात केला आरोप करणाऱ्यांनी आता ना घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे गेला द्या ह्या मनुष्या कायदे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरड्याला लाज वाटली सरडा सरडा परवा

परवानगी दिली आहे दिला संरक्षण द्या काय चाललंय सभागृहामध्ये कधी खाली बसवा ना खाली बसवा सभापती माझ म्हणजे आदित्य ठाकरे झालेला आहे मला आपण संबोध आदित्य ठाकरेंचा या केस संबंध असेल त्याची काळजी कोर्ट घेईल एसआयटी रिपोर्ट सबमिट न केला कारवाई करा आणि दुसरी गोष्ट जी अंबादास राणेनी सांगितले संजय राठोड राठोडची केस जयकुमार गोरेची केस याच्या बाबतीत तोंड तोंडता त्या जयकुमार गोऱ्हेच्या केसच्या बाबतीत तोंड तुकडत नाही त्याचे एवढे फोटो नागडे उघड्या पडले जे आले सभागृहात त्याच्या बाबतीत तोंड बोलत नाही काय चाललंय काय फक्त ठरवून करायचंय हा जयकुमार गोऱ्हेचा राजीनामा केला त्याच्या राजीनाम्याची वाढी करा जयकुमार गोऱ्हेंचा राजीनामा नाही मागत संजय राठोडचा राजीनामा मागत नाही का फक्त काय विरोधी पक्ष म्हणून त्याला कसाही दाबायचा आणि तुमचा सगळा अपयश कारभाराचा लपाव म्हणून तुम्ही करता आता काय करता बोला ना किरीट सोमयाचा बायपा सोमय आत्महत्या करायला चालली होती याची व्हिडिओ दिला त्याची चौकशी का नाही झाली किरीट सोमयाचा दिला त्याची चौकशी शिक्षण मंत्री चौकशी करता सभापती महोदय सन्मान्य ज्येष्ठ आपण अभ्यासू आहात आपण वकील आहात आपण शांतता ठेवा आपण या ठिकाणी वक्तव्य जरा बसा माननीय सभापती महोदयांच्या सभापती महोदयांच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी त्यांना नियम कायदे त्यांनी शिकवायला घेते सभापती महोदय आणि एका महिलेच्या संदर्भामध्ये एका महिला आमदार महोदयांच्या संदर्भामध्ये रंग बदलले ही टीका टिप्पणी करणे योग्य आपण सभापती महोदय हा महिला अपमान आहे हा महिला आहे सभापती महोदय परत मला वाटतं शिक्षण मंत्र्यांसाठी बोलायला दिलेला आहे त्यांचा बोलून झालेला आपण जरा जागेवर बसा श्रीकांत भारतीय चित्राभाग आपण जरा खाली बसा दादा बसा बोला आपण दादा दादापास बोला सभागृहाचे कामकाज पंधरा मिनिटासाठी चौकूक करत आहे